नवरीचा बाप नवगरीचा बाप मांडव घालीतो घालीतो अंगणी, मांडव घालीतो घालीतो अंगणी. नवरी साळूबाई नवरी साळूबाई है काय सुकराची सुकराची चांदणी, है काय सुकराची सुकराची चांदणी. सईबाई सजना नवरा मोती दाना बाई नवरी नगीना. नवकरीच्या बापा नवकरीच्या बापा धन्य धन्य रे धन्य रे तुमची छाती, धन्य धन्य रे धन्य रे तुमची छाती. असं तोडलंय काळीज असं तोडलंय काळीज दिलंय पर रे पर रे याच्या हाती. असं काय तोडलंय काळीज तोडलंय काळीज दिलंय पर रे पर रे याच्या हाती. सईबाई सजना नवरा मोती दाना बाई नवरी नगीना. मांडगवच्या दारी मांडगवच्या दारी घागर लवंडली लवंडली तुपाची, घागर लवंडली लवंडली तुपाची. धन्य नवरीच्या नवरीच्या बापाची, धन्य नवरीच्या नवरीच्या बापाची. सईबाई सजना नवरा मोती दाना बाई नवरी नगीना. नवऱ्यारीच्या बापा नवऱ्यारीच्या बापा धन्य धन्य रे धन्य रे तुमची छाती. त्याचा तोडीलय काळीज त्याचा तोडीलय काळीज दिलंय पर रे पर रे याच्या हाती, दिलंय पर रे पर रे याच्या हाती. सईबाई सजना नवरा मोती दाना बाई नवरी नगीना. नवगरीचा बाप नवगरीचा बाप सरे काय विळचा विळचा उपासी, सरे काय विळचा विळचा उपासी. आधी काय वतन वतन कन्यादान, आधी काय वतन वतन कन्यादान. मग काय सोडन सोडन एकादशी, मग काय सोडन सोडन एकादशी. सईबाई सजना नवरा मोती दाना बाई नवरी नगीना.
नवघरीचा बाप गाडी बैलासी सजला, त्यो नवग नवघरीचा बाप मांडव घालूनी घालूनी निजला, मांडव घालूनी.